Pune शहरातील दोन दिवसांचा मुक्काम आटपून जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा ग्रामीण भागातील पहिल्या मुक्कामासाठी कदमवाक वस्ती येथील पालखी तळावर रविवारी बावीस जून रोजी येणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र, महसूल विभाग, त्याचप्रमाणे महावितरण व पोलीस प्रशासन अशा सर्व शासकीय यंत्रणा सज्ज झाल्या. तर पालखीसोबत असणाऱ्या भाविकांना आणि वारकऱ्यांच्या स्वागतासाठी लोणी काळभोर व कदमवाक वस्ती या दोन्ही गावातील ग्रामस्थांनी तयारी केली, अशी माहिती कदमवाक वस्तीचे ग्रामविकास अधिकारी अमोल घोळवे व उपसरपंच नासिर खान पठाण यांनी दिली. कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीत आठशे तर लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीत चारशे शौचालयाची व्यवस्था करण्यात आली. महिलांसाठी स्वतंत्र स्नानगृहाची व्यवस्था ग्रामपंचायतीच्या वतीने पालखी तळावर करण्यात आली. वारकऱ्यांना पिण्यासाठी स्वच्छ व शुद्ध पाणी मिळण्यासाठी परिसरातील विहिरींमध्ये टी सी एल टाकून पाणी शुद्ध करण्यात आले. डासांच्या निर्मूलनासाठी फ्लोनिंग मशीनच्या माध्यमातून धूर फवारणी देखील करण्यात येत आहे. पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना पिण्यासाठी आरो प्लांटचे फिल्टर पाणी मोफत पुरवण्यात येणार आहे. विविध ठिकाणी ठेवण्यात आलेल्या प्लांटमधून वारकऱ्यांना पिण्यासाठी पाणी पुरवण्यात येणार आहे. पुणे सोलापूर महामार्गालगत कचरा कुंड्या देखील ठेवण्यात येणार आहे. तसेच आरोग्यविषयक स्टॉल लावण्यात येणार आहे. सध्या पावसाचे प्रमाण बघता वारकऱ्यांसाठी पन्नास हजार स्क्वेअर फूटचे जर्मन हँगर अर्थात वारकरी सेवा केंद्र उभारण्यात आले. हा पालखी सोहळा भगवत एकादशीच्या दिवशी मुक्कामी येत असल्याने वारकऱ्यांसाठी संध्याकाळी खिचडीची व दुसऱ्या दिवशी सकाळी जेवणाची देखील सोय केली, अशी माहिती ग्रामविकास अधिकारी अमोल घोळवे यांनी दिली. दरम्यान लोणी काळभोर गावात वारकऱ्यांच्या सोयीसाठी ग्रामपंचायतीच्या वतीने पालखी तळ, आठवडा बाजार मैदान, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, गावठाण परिसर व गावातील प्रमुख रस्ते, त्याचप्रमाणे पृथ्वीराज कपूर मेमोरियल हायस्कूलचे मैदान, कन्या प्रशाला आणि मराठी शाळेचे मैदान व गावातील सर्व मंदिरे ही देखील स्वच्छ करण्यात आली.